महिना नवविवाहितांसाठी खास असतोच. श्रावण महिन्यात नवविवाहित मुली आपल्या माहेरी जाऊन मंगळागौरीचं व्रत करतात. मंगळागौरी ही पारंपरिक सौभाग्यदायी देवता मानली जाते. गौरी म्हणजेच पार्वती. लग्नानंतर सलग 5 वर्ष मंगळागौरीचं व्रत करण्याची प्रथा आहे. मंगळागौरीला महिला एकत्र येतात व नवविवाहितेंचं गोड कौतुक करण्यासाठी विविध खेळ, गाणी, फुगडी, झिम्मा घालून आनंद साजरा करतात. मंगळा गौर बायानो बायानो शेजारणीनो जागया, बायानो बायानो शेजारणीनो जागया. विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हळूहळू खेळ आता, करू नको घाई, तू करू नको घाई. गर्दी हो खेळायला आल्या हो आपल्या ग्रुपच्या मुली, हो आपल्या ग्रुपच्या मुली. चंदनाचा पाट, पद्मासन फुगडीचा आहे मोठा थाट, आहे मोठा थाट. फुला फुलांचे रंग घेऊन इंद्रधनुष्य पसरवलं हो इंद्रधनुष्य पसरवलं. किती छान उकरून जमीन गेली उकरून, सासूबाई आल्या बोलायला, केर गेला उडून, केर गेला उडून. दिराचं धुणं, मामांजीचं धुणं, सासूबाईंचं धुणं, यांचं धुणं. दमले ग बाई दमले, किती धुणं हे बा. तांदूळ सडू बाई, तांदूळ आमच्या शेतातले, दोघींना नाही उरकायचे. तांदूळ सडता सडता बाई आठवला देव, आठवला देव. जात्यावर
दळू, भारतीय मन आता झालंय सुरू. दळू बाई दळू, जात्यावर दळू.
अरे बाप रे, कळतंय का कोणाला त्यात काही आहे का? हो नाजूक नार दळते, तिची जाऊ इंजिनियर आयतं पीठ आणते, हो आयतं पीठ आणते. दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, अनेक तोड बाई अनेक तोड. किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, अनेक तोड बाई अनेक तोड. माझ्यानं दोडका किसवना, मामाला बायको करवना. मामानं बायको केली, मुंबई बंदराला नेली. फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला सारखा मौल कशाला, तिखट मीठ मसाला सारखे हॉटेल कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला. चंदनी लाट्या मामांनी दिल्या साऱ्या रंगी पेट्या, साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, क्षण गुजरी क्षण गुजरी, खुंटीवरचा हार माझा सातपदरी. काय करू माय, काय करू माय, खुंटीवरचा हार मला गावतच नाही. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सहा रंगी पेट्या. खाली पाय सरके, वर राघू बोलतो, खाली नाग खेळतो. अरे अरे सोनारा, तुझी राणी बोलेना, मुंबईच्या पलीकडे ढबू पैसा चालेना. पाहिला चल चल पोरी चल, शाहरुखचा पिक्चर पाहिला चल चल पोरी चल, लताचं गाणं ऐकायला चल चल पोरी चल, समोर तुझा बाप उभा, पटकन घरी चल.
घे फिरकी, घे फिरकी, घे फिरकी.
गाठोडं इकडे तिकडे गडगडलं, फिरता फिरता मध्येच एकमेकांवर आदळलं, हो एकमेकांवर आदळलं. गोल गोल गाठोडं. झुंकू लुकू लुकू कपाळी कुंकू, अगं काय झालं, लगीन झालंय काल, नवरा कुठे गेला? मुंबईला गेला. परत का ग आला? नोकरीच नाही त्याला. काय आणलंय तुला ग? नोकरीच नाही त्याला. अगं पण काय आणलंय तुला?
लाज वाटते हिला, लाज वाटते हिला. का गं, का गं, माझ्या बांगड्या घेतल्यास का गं? का गं, का गं, का गं, का गं, माझं मंगळसूत्र चोरतेस का गं? का गं, का गं, का गं? माझी पैठणी चोरतेस का गं? का गं, का गं?
हटुश, नथ घालून नटुश, हटुश पानबाई हटुश, कानात घालून नटुश, हटुश पानबाई हटुश, हार घालून नटुश. हो हो.
नाही, नाही, नाही.
अगं हो हो हो.
नाही, नाही, नाही.